रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडमध्ये मुसळधार पाऊस, नागोठणे प्रभावित. नागोठण्यात भर लोकवस्तीत शिरले पुराचे पाणी, एसटी स्टँड पाण्यात बुडाले, जनजीवन विस्कळीत. पूरग्रस्त नागोठणेकरांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष, नागरिकांनी केला संताप व्यक्त. रायगड जिल्ह्यात सकाळपासून अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील सावित्री, आंबा, काळ, कुंडलिका नद्या पूरग्रस्त स्थितीत आहेत. मुसळधार पावसामुळे अलिबाग, पेण, सुधागड, रोहा, महाड, पोलादपूरसह अनेक तालुक्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ग्रामीण मार्ग व राज्य महामार्गांवर पाणी साचल्याने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. रायगड जिल्ह्यातील आंबा नदीच्या काठावर असलेल्या नागोठणे बाजारपेठ, कोळीवाडा, मोहल्ला आणि एसटी स्टँड परिसरात पुराचे पाणी शिरले आहे. सामान्यतः इतर वेळी ग्राहकांनी भरलेली बाजारपेठ पुराच्या पाण्यात बुडाली आहे. आंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर दुकानामध्ये पाणी शिरल्याने दुकानदार, व्यापारी व नागोठणेकर चिंतेत आहेत. जर सतत पाऊस पडत राहिला तर पूर परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. पूरस्थितीत प्रशासन कोणत्याही प्रकारचे सहकार्य करीत नसल्याचा संताप यावेळी नागोठणेकरांनी व्यक्त केलाय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
अ, दादा, काय नाव तुमचं आणि पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला आहे घराला, काय परिस्थिती आहे सध्या?
मी फारुख शफी बागवान. पुराच्या पाण्याने लय वैताग आलेला आहे. हा दरवर्षीचा त्रास आहे. माझ्या घरात पेशंट आहे, माझी आई डायलिसिस पेशंट आहे. उचलून न्यायला लागतो, उचलून बसवायला लागतो. या पुराच्या पाय आम्ही जायचं कुठं? आणि स- सरकार अजिबात इथं बघायला येत नाही. एक पण माणूस कोण आला नाही सकाळपासून. हा पाऊस सकाळीपासून जो चालू झाला, अजूनपर्यंत पाऊस चालू आहे आणि पाणी भरलेलं आहे. आणि खाया पियाचे एवढे हाल बेकार आहेत का त्याचं काही सांगू शकत नाही. आता अशी परिस्थिती आलेली आहे का महिने आता जाऊन जीव द्यावा, एवढी परिस्थिती खराब आहे. सरकारने अजिबात आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. कुठल्याही बाबतीत लक्ष आमच्यावर आहे नाही, त्यांचा अजिबात लक्ष नाही. या दरवर्षाचा त्रास आहे. आत्ता पण माझ्या घरात पाणी आहे, माझ्या दुकानाचा लॉस झालेला आहे, माझ्या घरात पेशंट आहे. मला एवढा एवढा भीती वाटली का रात्री हा पाणी अजिबात उतरायला मागत नाही. रात्री कसं काय पाणी उतरला आणि रात्री झोप बिलकुल येणार नाही या पाण्यामुळं. एवढी परिस्थिती खराब आहे या पाण्याची. हां, आणि असं वाटतं का आता जीव द्यावा आणि काय रात्री जेवणा खाण्याची पण बिलकुल सोय नाही. अशी परिस्थिती विहीर आहे, तर विहिरीमध्ये जाऊन जीव द्यावा असं मला वाटतंय.
अ, दादा, काय सांगाल, नागोठण्यामध्ये सातत्यानं पूर परिस्थिती निर्माण होते, आपल्या घराभोवती देखील पुराच्या पाण्याचा वेढा बसतो, काय एकूणच सध्या परिस्थिती आहे, काय नाव आपलं?
माझं नाव आसिफ मुल्ला आहे.
पाण्याची परिस्थिती अशी आहे की आंबा नदीला खोल नसल्यामुळे पाणी जाण्याचा मार्ग अडथळा आहे पुढेसुद्धा, त्याच्यामुळे इथे पाणी जे आहे ते प- मागे येतो आहे. खोपोली ह्या भागामध्ये जर जोरात पाऊस पाऊस झाला, नागोठणे परिसरामध्ये जोरात पाऊस झाला तर सर्व पाणी जे पाणी जे आहे ते सर्व घराच्या दिशेने म्हणजे गावामध्ये शिरतो आहे. त्याच्यामुळे भरपूर नुकसान होत आहे आमचा. सातत्याने दरवर्षी तसंच नुकसान होत आहे. प्रशासक ह्याच्यावरती कुठल्याच गोष्टीवर लक्ष देत नाही. मी प्रशासकाकडे विनंती आहे की जे दरवर्षी पाणी येते तर काहीतरी ह्याच्यावरती मार्ग प्रशासकांनी काढावा म्हणून.
दादा, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे सध्या?
माझं नाव अझीम मुल्ला, राहणार नागोठणे, तालुका रोहा. मी ह्या मोहल्ल्यामध्ये राहतो. इथे आमचं पाठीमागे घर आहे. आत्ता पण दीड फूट दोन फूट कंपाऊंडमध्ये पाणी आहे. दरवर्षी हा पाण्याचा त्रास आहे आमच्या लोकांना. प्रशासनाची काय काळजी घेत नाही, प्रशासन नाही आम्हाला विचारायला येत नाही, आमची काय सोयीसुविधा, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते ऐकून घेण्याची पण तयारी नाही. दरवर्षी हा प्रॉब्लेम आहे, तर काही ना काही तर प्रशासनाने ह्याचा मार्ग आम्हाला काढावा ना. का बा कुणाच्या घरामध्ये जे पाणी वगैरे गेले, किती त्यांचं नुकसान झाले. आता बाजूला हे शफी बागवान आहेत, त्यांच्या वखारीमध्ये पण केल्याच्या वखारीचा धंदा आहे त्यांचा, त्याच्या वखारीमध्ये पाणी पण गेला, केल्याचं नुकसान झाला. हे कमीत कमी येऊन त्यांनी तात्काळ त्यांची सुविधा करायला पाहिजे का बा काय तुमचं नुकसान आहे, काय तुमचं म्हणणं आहे, काय नाही. कोणच आमची फिर्याद काय घ्यायला मागतच नाही अजिबात.
आता तुमच्या मनात काय भीती आहे? समजा रात्री पाणी वाढलं.
आता रात्री जर पाणी आला तर हे लोक कुठे राहतील आणि कसे राहतील, ह्या ह्याच हीच भीती आम्हाला. पाण्याचं का सांगता येत नाही, कितीही पाणी वाढू शकतो.
आणि पेशंटला कसा काढायचा, पेशंटला कशामध्ये काढायचा?
एकोणीसशे एकोणनव्वदला इथं ह्या घरावरनं पाणी गेलं होते, घरं दिसतात हे. ती मनामध्ये आमच्या भीती आज निर्माण झालेली आहे ना ती त्यावेळची. त्याच्यामुळे आम्ही रात्ररात्रभर झोपत नाही.
एकोणनव्वदचा जो पूर आला होता त्यामध्ये
एवढे म्हणजे हे घर सर्व, ही घरं दिसतात ते सर्व बुडली होती एकोणनव्वदला, तेवीस जुलै एकोणीसशे एकोणनव्वदला.
बावीस फूट पाणी होता. त्यावेळेला काय दिवस आम्ही ते काढले कसे रात्र दिवस ते आम्हाला माहिती.
त्यामुळे ती आज मनामध्ये आमच्या भीती आहे. त्याच्यामुळे लोक इथले लोक जे आहेत ते रात्ररात्रभर झोपत नाही.
दादा, काय नाव आहे तुमचं, काय सांगाल?
हा, मी मी अधिकारी साजिद, राहणार नागोठणा, इथलाच आहे रहिवासी. इथं आमच्याकडे पाठीमागे बघा काय परिस्थिती आहे. पाण्याचा पहिले परिस्थिती बघा. आमची मशीद पाण्यामध्ये, आमची शाळा पाच दोन दोन शाळा आहेत माझ्या पाठीमागे, दोन दोन शाळा आहेत. त्या शाळेमध्ये लहान लहान मुलं शिकत आहेत, कोण बघायला येत नाही, काय सांगत नाही. साडे अकरा नंतर म्हणजे मला तर वाटतं सा साडे अकरा नंतर त्यांना त्या सरांना पण एक अल्टिमेशन आलं का बंद करा, शाळा सुट्टी द्या. एवढा उशिरा ते लहान लहान शाळेचे तिथं विद्यार्थी तिथं उभे असतात. तो बस स्टॉप आहे, स्टॉप आहे तिथं बस स्टॉप, रिलायन्सचे मुलं तिथं आणि पाणी समोर होतं. सकाळची ही कंडिशन आहे. का प्रशासनाने लक्षच देत नाही?
प्रशासनाने आम्हाला माहिती द्यायला पाहिजे की जेव्हा पाणी किती पाणी येणार आहे, सावधानतेने तुम्ही राहा.
प्रशासनाने कसं करायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे का बा रेड अलर्ट आहे. तुम्ही तुम्ही सकाळी लहान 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 मुलं शाळेला माझ्यासमोर गेले, शाळा बंदच नव्हती ना, जेव्हा गेले तेव्हा माहिती पडला की बाबा शाळा बंद होणार आहे, मग त्यांनी सोट सुट्टी दिली. एवढा उशिरा सोडून नाही चालणार. लहान मुलं होते, माझ्यासमोर पाठीमागे जिल्हा परिषदेची शाळा आहे, असं नाही ना. प्रशासन लक्षच देत नाही, कोण बघायला येत नाही, पंचायतवाले येत नाही, असं आहे ना. घरामध्ये पाणी आहे रातभर, वातावरण आमचं आता रातभर आम्ही झोपणार नाही, कारण आमच्या पायाखाली पाणी पाणी बघा किती आहे.
असं रस्ते ना काय, आमच्या घरात पेशंट आहे, हा
रात्री काय पाणी होईल नाही होईल वाढेल, काही काही प्रशासन लक्ष देत नाही.
पेशंटला घेऊन रात्री कुठे धावणार आम्ही?